नशीब फुटलं ग बाई माझं. वाटायचं आई बापाला नाही का, मला पप्पा म्हणत होतं बाई शेतकरी नवरा कर, पण मला मस्ती केला असला शिकल्याला, नोकरीला आहे चांगल्या आणि रोज पिऊन येऊन तमाशा आहे. एखादा शेतकरी नवरा केला असता तर माझ्यासाठी परवडला असता ग बाई.
अग रंबा माझी रंबा ग.
पण
ए बायको बायको काय करायली?
नाचाय लागली नाचा.
नाच मग पैसे असले दी मला.
तुमच्या तर आता ना असं हेच करीन.
अय काय करते?
हा? रोज काय हो तमाशा, रोज पिऊन आता लाज वाटली पाहिजे ना थोडी तरी तुम्हाला हा?
ला लाज वाटेल दुसऱ्याच्या बाय बायका छेडतोय काय मी?
दुसऱ्याला बायका छेडतो का म्हणजे प्यायला एवढे अक्कल आहे का हो? मी माझ्या घरचे चांगले म्हणत होते शेतकरी नवरा कर, पण मला मस्ती अं, नोकरीवाल्याला लग्न करून बसले.
हम्म. हे शेत विकत घ्यायला तो बापानीच पैसा दिलाय माहिती का?
हा.
मग अर्ध्या पैशात शेत विकत घेतलं आणि अर्ध्या पैशात दारू पिलो.
हा.
मग बाहेर
सांगाय सुद्धा लाज वाटत नाही तुम्हाला.
लाज आहे.
माझ्या बापाच्या जीवावर जगणारा भामटा झालाय तुम्ही.
लाज आहे काय? कपडे काढून पितोय काय मी?
हा कपडे
चांगले इस्त्रीचे शर्ट घालून दारू पित असतो आपण.
होय की?
मग स्टँडर्ड बेवडा आहे आपण स्टँडर्ड स्टँडर्ड बेवडा आहे.
हा. स्टँडर्ड बेवडा स्टँडर्ड बेवड्याला एक दिवशी अशी ही करते ना हा.
मला मला अन्न नको मला जर राग आला ना ठोक्यात उलटी पडीन
हा होय ठोक्यात उलटी पाटली करायला ती काय लिचपिची नाही अशी खमकी बाय आहे मी हा.
मग? तू ते सोड मला पैसे दे प्यायला.
कसले पैसे?
म- मला नाईन्टीला पैसे कमी पडलेत रुपये दारू येतच नाही मला शंभर पाहिजे.
अं, माझ्याकडे एक रुपया नाही. पण शंभर रुपये सुद्धा नाही तर माझ्याकडं.
मग दोनशे.
अ, माय बायको बघितली का?
तुझी बायको चिचा खाली तिकडे बोर खाती जा.
सकाळी पोरं खाते माय बायकोला बघितलं का जाताना
हा.
तुमच्या बायको नजर ठेवायला मी कोण आहे तुमची हा?
हो बघित मी बघितलं
अरे कोण आहे म्हणजे तू काय इथं राहते का कुठे दिल्लीला राहते काय?
मी कुठेही राह- राहिली ना माझ्या फक्त माय
येडे करते बायको.
एडीच आहे जरा म्हणून
डोक्यात लागली का?
म्हणजे अच्छा
म्हणून तर माझ्या पादारात
ऍडमिट करून टाक तुझ्या आईला
ह्या बेवड्याने ह्या बेवड्याला पाजलंय वय.
कुठे ऍडमिट करतो बाबा, खर्च परवडतोय का दवाखान्याचा? दहा रुपयाची चिठ्ठी चिठ्ठी झाली सरकार दवाखान्याची.
अहो ना ना थोडी तरी तुम्हाला कळायला पाहिजे, वयस्कर माणूस आहे आता बोलूनही, पण तुम्हाला थोडी तरी अक्कल पाहिजे हा की कसं लोकांच्या लेकर लेकरांना दारू
ए. आज
नेपाळची काय तुला हिला
पाजावी हा?
ए आहे ते आमच्या कमिटीचे अध्यक्ष आहे, त्याला का बोलून त्यांना का बोलू नको ते
सांग समजून.
अध्यक्ष म्हणतो काय मुतपी म्हणून हा
दोनशे रुपयाचा मुत प्याला तो आज दोनशे रुपयाचा माहितीये का
हा. तुम्हाला कळायला पाहिजे ना एखादा लेकी मातीचं वाटोळ करताय तुम्ही संसाराचं.
दारू दारू त्या कोण म्हणलं?
दहा रुपयाला तू वाटलो कोण म्हणलं?
अरे नाही वाट- व-
बरं ती जाऊ दे माय बायको कुठे
अ जावा तुमची बायको कुठे आहे मला नाही माहिती जावा बघा जावा.
तिकडं असं एखाद्याच्या बांधाला. जा हा.
तुम्हाला काय माहिती? तुम्हाला काय माहिती? तुम्ही त्यांच्या बायको नजर ठेवता का?
नाही, मी झोपलो होतो तेव्हा तिथून जाताना बघितलं मी त्यांना.
माझी शशिकला कुठे आहे?
तुमची शशिकला शिष्य शिष्य गेले असं जावा बघून या.
तुमची शशी तिकडे कला करीत असेल एखाद्याच्या वावरात.
शिला कस काय येईना आता ती?
तुम्ही जावा की ना ना का डोकं खाता एक तर माझ्या नशीब फुटलंय आणि त्यात अजून तुम्ही हे करू नका.
नाना जा मी पैशाची सोय करून येतो जावा तुम्ही आलो दोनशे रुपये घेऊन तुम्ही तवरच हे करा.
बरं लवकर ये. काय
आयो आयो.
बघ एवढं
काय करता इथं तुम्ही
आले.
तुला तुला बघत होतो मी
कधीची शोधते तुम्हाला मी
ना ना
एवढा वेळ माहिती
आम्ही तुम्हाला तिकडे शोधत होते आणि तुम्ही इकडे काय करायला लागले?
ना ना. ओल्ड मंकचा खांबा आला तुझा.
हा.
अरे ये तुझ्या नवऱ्याला सांभाळून ठेव जरा आता चपलीने हाणीन बघ हा इथं उभं राहायचं कळत नाही बोलायचं सुद्धा अक्कल नाही.
हा अरे दिन एक साल खाऊन.
मी काय म्हणतो?
हा हा
मी काय म्हणते पण तुमच्या नवऱ्याला समजून सांगा ना मरणाचं पिऊन ह्यांना
कुठे आहे मला
काय केलं काय केलं
पाजून आणली काय नडलं होतं पाजून आणायची?
हिचा नवरा मुत प्याला.
हा.
मला माहिती कुठून प्याला. मी पेलोय मी पेलो.
आणि तुम्ही? हा
अमृत पेलेत उंटस.
अमृत दोनशे रुपयाचे अमृत.
दोनशे रुपयाचं अमृत.
चला तुम्ही घरी घरी चला घरी
कुठं
ज्ञान जरा चोपा लोकांचा संसार वाटोळ करू नका म्हणाव.
चला चला घरी हा
आम्ही माय बायको मला कधी जाणार नाही माहिती का पिसात
हा.
बर ते जाऊ दे आपलं काही ठरलं होतं पाचशे रुपये लागायचं
माणूस नाही
घरी
हा लाग
दोनशे काढ तू
चला ना सांग चला
आणि तू लवकर ये.
मी दोनशे का दोनशे घे वहिनी कोण तू
तू लवकर ये.
आय ह्याला जरा दाबून ठेव चला तुम्ही घरी.
मी वय हे ज- आपण ठेव ए, हम्म, आपण ठेव ठेवा आपण.
अहो पाका आबरू ना आबरू घालवली माझी तुम्हाला लाज वाटाय पाहिजे थोडी तरी अंगाला नवय असे
पैसे दे. अंगाला हात लावायचं नाही स्टँडर्ड बेवडा आहे मी. पैसे दे तू आधी मला
मी देत नसते तुम्ही जा कुठं जायचं तिकडे.
मला पैसे मला पैसे देत नाही मला पैसे देत नाही म्हणजे पैसे देत नाही म्हणजे दे पैसे दे चल पैसे पैसे देते ना पैसे पैसे देतो गळ्यातलं गाडी इकडे गळ्यातलं दे इकडे दे इकडे तुला आणतो पैसे पैसे दे मला.
आई.
मारून टाकेन पैसे दे. पैसे दे मारून टाकेन नाही पैसे दे मला.
नाही माझ्याकडे नाही तर पैसे अरे नाही माझ्याकडे पैसे
ते हातात मोडून ना हातात मो- मग पैसे दे पैसे दे हातात मोडून.
देते, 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 देते.
दे दे पैसे दे चल
माझं नशीब भेटलं गं.
परत मारायचं नाही ते. मारलं रे.
तेव्हा आता माझ्या भावाला नाव सांगते.
भा- भावाला सांग त्याच्याकडून बी दोनशे रुपये घेऊन ये. स्टँडर्ड बेवडेला असं म्हणजे.
आता फोनच लावते दादाला. हॅलो दादा, मला नवऱ्याने लय मारलं परत. मला दोनशे रुपये मागत होता, मी दोनशे रुपये दिले नाही म्हणून मला रानात कुत्र्याने मारलंय. लवकर ये, मला नांदायचं नाही नाही तर मी जीवच देईन मग.
निघालोय मी तू काय काळजी करू नको तू काय करू नको
ये लवकर.
आईला बहिणीला याने हाणलंय. ए अरे कुठे तो? हा?
आई तिकडे वावरामध्ये हा.
वावरात आहे आणि तुला आणलं त्याने?
लय मारलंय मला लाथा बिथा घालत होता
अरे मग मला आधीच फोन लावायचा ना त्याचा त्या- त्याला तू तू काय काय काळजी करू नको, त्याचा कार्यक्रम लावतो मी. मला काय लावायचं आतापर्यंत लय सहन केलं त्याचं.
हा.
हम्म? अरे याला लाज पियासाठी दारूसाठी तुला आणतोय हा?
तिकडे यायला लागले हा. दोनशे रुपये दिले नाही
अरे ह्या कुत्र्याला प- पहिले पैसे दिलेत बापानी आणि तू असा फायदा घेतोय काय? तू आहे ना तिकडे खालीच आहे ना?
तिथंच आहे खाली.
थांब त्याच्याकडे बघू. तू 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 जा म- मी जातो त्याच्याकडे, कार्यक्रमच लावतो त्याचा.
तारुण्य तुझं रे पाम मैच्या मेवणे मेवणे, अहो, ए, मे- मेवणे, दहा रुपयाला चला द- अ,
काय ए, आणतो लाज नाही वाटत हा? दहा रुपयाला चला अरे भाड खाऊ तुला बापानी पैसे दिले वावर घ्यायला त्याच्यातले निमे खपिले आणि आता बहिणीला आणतोय काय हा?
मग पैसे पैसे मागितले पे-
तुला लाज वाटायला पाहिजे पैसे मागितले म्हणजे तू गडी का बाय हा?
पे- लागत पैसे
बहिणीला तारा
आता मारू नको
तुला लागत आहेत मग तू कामाला झक मारायची ना अरे काय मारू नको याचं कान फडफोडीन हा आतापर्यंत ती सहन केलं ना
जाऊ दे जाऊ दे आता नवरा आहे मला सगळं सहन करावं लागणार
दात बीत खाऊ नको तसे की जरा कमी पियत जा
अ, थोडे थोडे पेलो होतो मी
नाही लय हाणशील.
हा?
थोडीच पेलो होतो सकाळी सकाळी मी
थोडी प्यायला तुला बोलता येते का
बघ की ओक तो सांगत
अरे थोडासा मूत प्यायचा ना हा?
अरे ती गावातलं एक नाना म्हणून आहे त्यानं पाजली होती
अरे त्याने पाडले नाना उद्या याला सांगन कोरड्या विहिरीत उडी टाक चा- टाकशील का तू
नाही अजिबात कशामुळे टाकेन मी
नानाने हाणली का त्याची बायको हा
नाही यांनीच हाणलं मला
नाही त्याला
तुला हाणतोय ह्यो, आणि तू म्हणते त्याला हाणू नको
काय पाहून काय झालं
अहो त्या बहिणीला मरणाच हाणलंय यांनी दारूला पैसे मागतोय हा?
अरे आता मला तर आता मा- मला तर मला बी एवढा त्रास देतो पण त्या सुनाला बी लका तुला कशी अक्कल फिकल एक तर लका लग्न होत नव्हतं बळच हातापाया पडून ती पोरगी आणली तर तुला ला- तिथून आणला इथं. तिथं लय पेजन तमाशा करायचा म्हणून इथं आणला
अहो इ- आता तुम्हाला तर माहिती आहे, याच्या आ, पोरीच्या हातापायी माझ्या बापानी याला वावर घ्यायला पैसे दिले तुम्हाला तर माहिती आहे ना काय केलं यांनी एवढंच तुकडं घेतलंय ना
हा ना लाज वाटती पोरग म्हणायची अरे सुधारशील का नाही कवर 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 सांगायचं
अ, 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 अ,
जाऊ द्या राहू द्या नका मारू
अरे काय राहू दे तो तू तर लाड केला ह्यो सगळा
कवर कवर आता पोटच असतं मग काय याचं काहीच नाही
कवर आता काय नवऱ्याला मारायला घेऊ का?
अरे वाजू दे ना मग मग बस सहन करी काय झक माराय फोन करीत असती काय
काय लका ती लेकरू खानदानीचं म्हणून राहिलं इथं हम्म? नाही तर तिथं तुला तिकडं होता ना पुण्याला तिथं सोडून एखादी निघून गेली असती
हे तुला बायको लागत का नाही तसं सांग
म,
पप्पाला कमून हाणता पप्पाला कमून हाणता
अरे मग काय तुझा पप्पा जर आता ह्या रोज दारू पितोय आणि रोज त्या मम्मीला हाणतोय हम्म?
पप्पा बघ तुझा पिऊन कसा त- तमाशा घालतो रोज
तू तरी मला सांगत जाणार आहे भांडणं चालल्यावर हम्म? तू शाळेत तुला बी हाण लेकराला बी हाणतो
मला पण हाणते मी शाळेत असतो.
म, नाही त्यांना काय हात लावत
अरे तुला एवढी लाज धर थोडी एवढं लेकरू झालंय का हा आणि पिऊन काय मस्त टांगा ते
सोन्यासारखं लेकरू बघितलं ना तू तुझ्या जोडीदाराची आहे की एकतरी बायको आंधळी का राहील त्याच्यापेक्षा सगळ्या सोडू सोडू गेल्या शी लेकरू खानदानीचं म्हणून ते राहतंय तुझा मार सहन करते शिव्या देतोय हा, तुझ्या सासऱ्याने त्या बाप
हो का लागलंय मला मरणाचं हो का
घे
काय कमी केलं रे तुला त्यांनी एवढा जीव लावित कवा सुधारायचं तू? तुला वाटतं का नाही आपल्या लेकराला काहीतरी भविष्यात
आता
अरे अजून बी सुधार अजून तुला काय लागत आहे एवढं माग
नाही ती दारूचं औषध पण त्या दिवशी पाजाय नेलं तर ती सुद्धा त्यांनी घेतलं नाही तिथं तो तमाशा करून मला तिथं अनमार केला.
होय तुझी आहे की इच्छा आहे का दारू सोडायची इच्छा आहे का तुला वाटतं का
नाही मी सोडतो दारू
कधी
मामा एक काम करा जर नसलं नाही येत तर मी अजून दोन जोडीदार आणतो यांचे हातपाय बांधून टाकून नेऊ आपण
दारू काय होतं मानापासून इच्छा पाहिजे माणसाची त्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचे असं कुठं औषध पाजून हे करून कुठं दारू सुटते का मनाची तयारी पाहिजे तर
विचार केला पाहिजे राव.
मग आता काय करू मी तरी मी वैतागून गेली क- कवर संसार करू असल्या बेवड्या बरोबर
हा?
काय करणार
आ एखाद्या वेळेस ना काय दुसरं भिकारी जरी असताना तरी परवडलं असत हा?
पण शिस्त होतं तोवर नाही ना पुन्हा नोकरीला लागलं पुण्याला गेलं मग पार्ट्यान बानगडीन तिला बी माहित नाही वर्षभर कवा पि-
अहो, चार जोडीदार भेटले असते आणि होते पैसे तर काय अडचणच नाही हा
नोकरी आता नोकरीच्या नावाखाली
पिणाऱ्याला काय आहे? जोवर पैसा आहे तोवर गोड वाटतंय पैसा संपला की कोणी कुत्र विचारत नाही.
हा. मग आता लागला बायकाला हाणायला
मग काय कधी जोडीदाराने पाजायची कधी येणी पाजायची लय तमाशा व्हायला लागला इथं घेऊन आलो म्हणलं इथून येऊन जाऊन कर तरी ती संध्याकाळी बरं गेला ना गेल्यावर दोन दिवस तिथं हजर होतो की सहा दिवस घरी असतो काय सांगायचं
तरी तीच आणि काय दोन रुपये देणार आहे सहा द- दोन दिवस हजार आणि सहा दिवस घरी
काय होतं एका दिवशी आहे ना तिची हक्कालपट्टी होई नोकरी सुद्धा
ओय, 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 माझ्या बापाला दारू कसं काय पाहिजे माझ्या बापाला हा चमच्यान दूध पितो तुम्हाला सांगतो बर का
कुण कुणाला दारू पाहिजे तुझा बाप काय चमच्याने दूध पितो का त्याला मी दारू पाजायला
हा.
नीट सांभाळून ठेवायचं माझ्या बापाला दारू पाजली हा
तुझ्या बापाला एक सांग बापाला म्हणावं याच्या संग येतच जाऊ नको
तुझ्या बापाचं वय जास्त आहे भाऊ
येत जाऊ नको म्हणजे ही घेऊन जातोय पाजायला चल म्हणतोय चल
तुझ्या बापा अरे मग एक काम कर तुझ्या बापाला सांग म्हणा
होय खरंय का?
हा
गेलं ना त्याला सांगायचं म्हणायचं त्याने बोलावलंय त्याला तो म्हणतोय तुझ्या बापाला कोरडे विहिरीत उडी टाकायची तुला टाकी तो का विचारून तुझ्या बापाला जा
मला ते काय माहित नाही पण माझ्या जर बापाला दारू पाजली मी तुला मरोस तर मारणार
ही असं असतंय चोराच्या उलटे बाबा.
उलटे बाबा अरे यांचे याचेच पैसे बाप तुझा येतोय त्याला कळत नाही हा
त्या माणसाने ह्याला व्हायला
हे बघा पाहुणं ह्यो जातोय घेऊन माझ्या नवऱ्याला आणि दारी पाजून आणतोय
मला हा.
बाई तुझं नवरा कुकुल बाळ आहे का?
कुकुला बाळ नाही हे येत.
मग तुझ्या नवऱ्याला
अहो ते कसं कुत्र बसते दारात तसं येऊन बसते नाना नाना वैतागून सोडतेत बघा पैसे द्या पैसे चला की चला की म्हणून तुमच्या
हा चला की चला की म्हणतात हा.
नाना तुम्हाला
पोराला
आम्ही आम्ही हेच करायचं का तुझ्या दारात येऊन माझ्या पोराला दारू पाहिजे म्हणून मी भांडायचं तुझ्या
पाजित आहे का तुम्ही नानाला पाजिता कोण कोणाला पाजित
नाही,
दारात येऊन.
अहो, नवरा
नानांनी सवय लावली
आपल्याला पैसे घेऊन जातात
येतच नाही माझा नवरा येतच नाही
अरे आपले आपले सांभाळा
अ ऐका ना तुम्ही एक मिनिट आपण विचारून समक्ष समक्ष
हा
हा
आहे ना
हा
हा
कोण कोणाला पाजित
मी का माझ्याकडे पैसे नाहीत ना पाजायला मी हिला कशाला हाणू मग?
खरं बोल
बरं शिकवली कोणी
नानांनी
आ?
हा
हा
मग
ए जा रे तुझ्या बापाला घेऊन ये, जा जा घेऊन ये.
ना ना थांब मी नानाला घेऊन आलो थांब तुझ्याकडे.
नाना नाना काय करायचा मारुतीच्या पारावर जे ज्याच्याकडे पैसे असेल का त्याला घेऊन जायचा आड्यावर
हा हा नाही नाही आम्ही काय झाडे लावले काय पैशाच म्हणून हलवायचं आणि तुम्हाला
म- मला
नाही, नाही, पण ही ही
दारू प्यायला द्यायची.
मला काय माहिती
लोकांची लेकर पोरं
हा नाही नाही माझ्या मग तेच म्हणते आम्ही काय झाड लावले काय पैशाचं द्यायला तुम्हाला दारू
आज माझी बारी होती माझ्याकडे
तुम्ही ऐका ना
प्यायला
बापू आहे का?
बारी कोणाची होती तो सांगतोय काय तुम्ही ऐका ना
माझी बारी होती आज दारू पाजायची माझ्याकडे नव्हते पैसे नाना म्हणला बायकोला आता घालायचे कमरात पैसे भेटत आहेत.
आहे ना हा.
तिला मारहाण करून
मग हाणलं बायकोला मी हात येत नाही याला कधी
काय तुझ्या बापाने सांगितलं का दा- मारायला
कोणी सांगितलं काय सांगत होते
हम्म.
हा नाही येऊ दे ना येऊ दे माझं ना
आतापर्यंत
त्याचं काय म्हणणं आहे पैसे नाही दिले ना बायकोला हाणलं की बायको बरोबर पैसे देते आणि दिले ना तिने
हा हा
तर मारा भेन का आता
मारा बेन द्यावा अहो, तुम्हाला जर नाना म्हणजे हाणायला लागले तुम्ही पैसे देता का नाही देता
ना ना.
हाणणारच नाही मला.
हा आला आणीबाणीचा प्रसंग काय करावं?
हाणणारच नाही मग हे काय असं चोराच्या उलट्या काय करणार तुम्ही?
यावंच लागणार ना
बघून विचारते ना मी खरं खोट खरं खोट करू द्या मला
अहो. मला एक सांगा ही
ना
मला खरं खोटच करायचंय
अहो पेलेल्या माणसाचं काय खरं खोटं करणार
हा मग बोला नानाला
बोला येतात का थांब.
बोलून सुद्धा द्या त्याला कळत
मला नाना म्हणले मी बाय मला नाना म्हणले मी बायकोच कमरात लाच घातली की पाचशे काढून देते मला.
हा? हा ना ना असे म्हणले.
म- मला बोलले नाना.
हा का?
हे हे तोंडाने बो- बोलले नाना हे हे तोंडाने बोलले
बर कोणत्या तोंडाने? ह्या तोंडाने? हा मग ह्या तोंडाने बायकोला बोलते त्यांच्या तोंडाने बोल हा
ए, ओ, म- मम्मी ना ना ना
आहे
इकडे येऊ. इकडे इकडे हा, हा.
इथे थांबव इथे समोर
काय काय म्हणतोय ह्यो? काय म्हणतो तुम्ही
काय म्हणतो
हाय का गुरु सारखा पाया पडतोय अजून काय केलं पाहिजे
हा हा
का नाही
काय आलं?
मी काय म्हणते तुम्हाला?
काय आलं काय आलं मला माहित नाही काय आलं
काय म्हणतोय ह्यो? हा का मग की पैसे मागायचे बायकोला नाही दिले तर कमरात लात घालायचे मी पण माझ्या बायकोला कमरात लात
हा
तुम्ही म्हणले नव्हते मला पार.
घालतो हा?
तो म्हणलं तुला.
का काल तुम्ही दारू पाजताना.
तू बेवड आहे का बेवड्याचा बाप आहे हे मला सांग.
हा
यो ब- बघा कसे उलट बोल.
तुझ्या पाय माझ्या घरी भांडण लागले मा पोरण मला गचुंडेल धरून आणि लाज वाटत तुला काय तरी थोडी
मला काय माहिती ना, तुम्ही सांगितलं म्हणून मी आलो.
मला म्हणलं नाना सर नानाने मला सगळं सांगितलंय हा
नीट राहा बरं तुला सांगणार मारी
अ- अयो मला तर हाणायला लागले तर बघा.
हा
आणलं पाहिजे.
अरे मग हेच डोक्यात घ्यायचं.
काय चाललंय तुमचं
आप
तो मा नाव घ्यायचं काय संबंध आहे?
काय चाललंय हा? किंवा तुमचं नाव घेतोय खरं खोटं सांगा मला खरं खोटं सांगा.
कस काय नाव घेतो तो उद्याच्याला म्हणन
ना ना खरं बोला का
खरं
मी जीव देतो मग तू दे शिंग जीव
काय असेल ते
हा? बघ नाही म्हणते नाही म्हणते माझा नवरा मग काय समजायचं
हा हे काय आहे मग आता आता बोल
नाही नाही मी
हा
हा
जर याला म्हणलं उद्या एखादी हिरी जीव दे कोरड्या दे शिंग.
क-
आणि आता रानात कोण आलत प्यायला चल म्हणून?
कोण?
आता विचारायला माझ्या समोर आता बायको समोर मांजर बनता काय हा?
ते तो मला म्हणला होता. तो मला मा- तो मला काय म्हणला होता माहिती बायको समोर माझं मी कधी मांजर बनलो का?
नाही.
मला कधी प्यायला पैसे देत ती आमच्या घरात नाद ना करू
मी
बघा बघा.
तुम्ही
हा घ्या.
पैसे केव्हा दिले आम्ही तुम्हाला
कधी दिलं पैसे
बघा
पैसे मी केव्हा दिले तुम्हाला
हा
चोऱ्या करताय चोऱ्या करताय ते कळत का?
प्यायला पैसे
हा पाकिटातले कोणत्या यू मम्मी अरे
पाकिटातले पैसे काढून आणलेले बायकोच्या पाकिटातले पैसे काढू काढू आणले दारू पितय
नाही ना असं करायला लागलं
माझ्या बायकोच्या पाकिट तुझ्या आईच्या पॉकेटात पैसे मी चोरले काय फरक पडणार आहे
म्हणजे
द्या आणि मी
आपलं
हा तरीच म्हणते
म्हणून मग मी एवढं
नाही पैसे दिले
माझे पैसे गेले कुठं?
कामाला जातोय मग
माझे पैसे गेले कुठं हा?
आता
तुम्ही
हा आता झालं का मग बघितलं का आता
पाकिटातले पैसे चालले त्या गळ्यातलं गायब होईल.
हा?
तुम्ही कोण आले
तू ना तुझ्या बापाकडे लक्ष ठेवणे
आम्ही काय आलतो ना बहिणीला हाणलं नाही यांनी.
म- मला हाणलं.
तुला काय लाज बीज ऐक ना थोडीफार बायांना कुठं आणते का भाड्या? अक्कल पाहिजे तुला थोडीफार.
मला काय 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 खोट बोलते माणूस चार चार चौघात.
काय खोटं बोलतो? आणि मग तुला बायाला हाणायला सा कुठं बाया हाणून जमत का?
तुम्ही तुम्ही म्हणले नाही का बायकोच्या
तू मला म्हणला असता ना हजार पाचशे दे, मी दिले असते ना.
पण माझी बारी होती ना काल तुम्ही पाचशे रुपये पाडले ना.
अरे दारूचा आणि बारीचा काय संबंध आहे?
तुम्ही म्हणले मी बायकोच पाकिटात
बारी काय आपल्याला कला केंद्रावर जायची होती का?
नाही नाही सवय तुम्ही लावली त्याला दारू पाजायची.
मग कोणी लावली?
लावली का कुणी लावली?
हा? ते म्हणते तुम्ही सवय लावली
ए
तुम्ही सवय लावली म्हणतोय
हा
मी का सवय तुला
हा
मग तुम्हीच गुरुत माझे दारूच्या ह्याच्यातले
दादा इकडे जरा
मी का सवय लावली तुला
बघा तोंडावर बोट
बर गप बसायचं सांगते
नाही कधी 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 सवय लावली तुला मी दारू प्यायची
होतोय दाब येतोय गप्प बस म्हणतोय बघितलं का
गप बसायला सांगत आहेत वहिनी.
तुम्ही नीट सांगा तुम्ही सवय लावली त्याला हा?
काय? विचार त्याला विचार
वहिनी
आणि रोज
कोणी सवय लावली सवय कोणी लावली
बर का?
तुमची शपथ ह्यांनी चव लावली.
नवीन शपथ घ्यायला लागली
बघितलं का आता बरं मला मारून टाका तुम्हाला
तिला मारायला निघाला का
अहो.
हेच पाहिजे होतं बायको कधी मरती आणि मी मोकळा होतो.
ना ना एका तुम्ही शाने सुरते राव एखाद्याच्या पर.
पंचायत जर वाटोळ होत असेल तर ती सावरा.
आणि नाही सावरता आलं तर बिघडू जरी नका ना.
कमीत कमी कुठेतरी थांबवा ही गोष्ट.
बरं आम चुकला पाहिजे काय ते?
म्हणजे याचा अर्थ तुम्ही पाच चला चल रे
तुम्हीच पाजले हा.
अरे मी नाही पाहिजे.
बापाला घेऊन चल चला चला त्यांना दाखवते चल आता तुमचं काय तुम्हाला बी असं तुडवू
आणि एक पद्धत आहे बरोबर.
शाना तुला काय हे तुला वाटतं का हे शी?
का
काय झालं आता
असं तुडवू का
ही लेकरू जर
हा
तुम्हाला बी गावभर
उद्या हे करायला लागलं मग काय करशील
आणि तुमचं बघून जर ह्या पोरांना चालू केलं काय होईल उद्या?
काय होईल?
काय राहील परपंचात तुमचं हा
तुला वाटतं का आपलं पोरग चांगलं सु- सुशिक्षित व्हावं, नोकरी लागावं, चांगलं नाव कमावं.
डोळं उघडा. ऐका.
ए लवकर ये गावात.
घ्या हे असला तमाशा.
गी- जरा शांत.
जर प्यायचं नाही सोडलं तर मी आताच पोराला घेऊन दादा बरोबर निघून जाईल बघायचंय का?
अं, नाही नाही बा- नाही बंद आज आजपासून बंद. आजपासून दारूला हात लावणार नाही त्या नानाचं मी तोंड बघणार नाही मी
नक्की.
ठेवा बरं लेकराच्या डोक्यावर हात.
ह्याची शपथ सांगतो दारू पिणार नाही मी आजपासून.
बघा.
हो.
आणि जर इथनं पुढं दारू प्याला जरी खोटी लेकराची शपथ घेतली तर आयुष्यात तोंड बघायचं ना आमच्या दोघांचं.
पोरगण तू लगेच.
नाही, अजिबात दारू पिणार नाही, तू शपथ पण सांग.
बापाची माफी मागा पहिले तुमच्या.
मी खरंच माफी मागतो तुमची बी पाहुणे.
तुझ्यासाठीच चाललेलं नाही सगळं
नाही मी पेणार, दारूच पिणार नाही, मला सवय नव्हती आधी पेणार
अहो, ह्यो माणूस कुठे बडीशेप खात नाही गाई गाई आणि तुम्ही पियातात.
काय ला काय? मग तुला काय लागत ते सांग ना, प्रपंचात मी आहे ना खंबीर. कशात दारू पितो? कुणाचं चांगलं झालेलं आहे तू अरे बरबाद झालेला का प्रपंच?
खायासाठी पैसे मागा ना खायासाठी.
बाया विधवा झाल्यात
दोनशे दोनशेची पिण्यापेक्षा या लेकराला दोनशे रुपयाच खायला आणि जाणं येताना.
लेख
अहो दोनशेच नाही, मी म्हणते रोज दहाच आणू द्या.
कित्येक लेकर अनाथ झाले हो या दारूमुळं, तरुणी ताठी पोरं गेली आणि आपल्याला अजिबात त्याचं काही नाही.
मग ही पियाचं प्रमाण आहे का? उभा राहता येत नाही नीट चालता येत नाही.
हा, हे- आणि आलं ना आलं पैसे कमी पडले की बायकोला आणायचं कशासाठी?
आणि
तू कमवतो ना पैसे तुझा सगळा पगार संपून परत बायकोनी काय करायचं?
कामाला जायचं. मग तिला कुठून येते पैसे?
राहिले का तिच्या अंगावर मुठभर मांस राहिले का रोज मारहाण रोज मारहाण जाऊ दे आता आता नाही पेणार ना
हा?
आ- अजिबात नाही बंद आजपासून.
बस, तर काय लागत रे तुला
ठेवा लक्ष.
चला पोरा छान लिंबू देते उतरन तरी चल बापू.
मग? आणि गावातच जायचं नाही आपलं आलं ना ड्युटीवरून.